yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज महाशिवरात्री. सोलापूर शहर जिल्ह्यातील मंदिरे भाविकांनी फुलली.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज महाशिवरात्री. या पुण्यपर्वाचे औचित्य साधून सोलापूर शहर जिल्ह्यातील विविध शिवमंदिरात तसेच विविध मठ आणि शिवमंदिरामध्ये शिवाचा जागर सुरू आहे. सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, अक्कलकोट रोडवरील वीर तपस्वी मंदिर, विजापूर रोडवरील इंचगिरी मठ या मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली आहे. आज प्रयागराजमध्ये महाशिवरात्रीच्या स्नानाने महाकुंभ मेळाव्याची सांगता होत आहे. तर ज्यांना प्रयागराजमध्ये जाता आले नाही त्यांच्यासाठी सोलापुरातील सिद्धेश्वर तलावाजवळील गणपती घाट या ठिकाणी महाकुंभातून आणलेल्या गंगाजलाचे अमृत स्नान करण्याची संधी भाविकांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. एकूणच सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध मंदिरांमध्ये महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाआरती, ध्यानधारणा, शिवआराधना यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या चित्रवेल या कार्यक्रमात पहिल्या दिवशी ऋषिकेश रानडे, आनंदी जोशी, चैतन्य कुलकर्णी, संज्योती जगदाळे या गायकांनी सादर केली अजरामर अशी Marathi चित्रपटगीते. दीप्ती भागवत यांनी केले सूत्रसंचालन, तर कमलेश भडकमकर यांचे होते संगीत संयोजन. सोलापूरकरांचा पुणे मुंबईकडे रेल्वेने जाणारा वेळ वाचणार. पूर्वी वाडी ते दौंड या मार्गावरून प्रतिताशी 110 किलोमीटर प्रमाणे धावणाऱ्या रेल्वे आजपासून 130 किलोमीटर प्रतिताशी या वेगाने धावणार. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील उद्या सकाळी मोटारीने सोलापूरकडे येणार आणि बार्शीला माजी आमदार राजा राऊत यांच्या भेटीला जाणार. Solapur महापालिकेत बेकायदेशीर बांधकाम परवाने दिल्याप्रकरणी अटकेत झालेल्या झाकीर हुसेन नाईकवाडी आणि अशोक खानापुरे यांच्यासह 4 परवानाधारक इंजिनियर्सच्या जामीन अर्जावर 27 फेब्रुवारी रोजी होणार युक्तिवाद. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे भवितव्य आता 4 मार्च रोजी सुप्रीम कोर्टात होणाऱ्या सुनावणीमध्ये स्पष्ट होणार.
Spenka premium water with added mineral, quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, शासनाच्या विविध योजना तसेच PM Awas Yojana राबवण्यासाठी प्रत्येक गावात लँड बँक तयार करणार. सोलापुरातील लष्कर भागात वरातीमध्ये डीजे लावून बारबाला नाचवल्याप्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात नवरदेव शुभम फटफटवाले, रवी मैनावाले यांच्यासह 5 जणांविरुद्ध गुन्हे दाखल. Solapur ग्रामीण पोलीस महिला कक्षातील पोलीस उपनिरीक्षक सुरेखा शिंदे आणि पोलीस शिपाई अर्चना मस्के यांना Maharashtra राज्य बाल संरक्षण आयोगाकडून जाहीर झाला बालस्नेही पुरस्कार. राज्यातील 60 अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना शासनाने दिली पदोन्नती. शासनाने कालच काढला आदेश. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री संत नामदेव पायरीच्या दरवाजाला नांदेड येथील भाविक अर्गुलवार परिवारातर्फे बसवून देण्यात आली चांदी. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली माहिती. छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने यावर्षीपासून शासन देणार Maharashtra प्रेरणा गीत पुरस्कार. यंदाच्या वर्षीचा पहिला पुरस्कार स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अनादी मी अनंत मी या गीताला जाहीर. बिटकॉइन गैरव्यवहार प्रकरणी सीबीआयने देशभरात नांदेड, पुणे, कोल्हापूर यासह 60 ठिकाणी एकाच वेळी केली छापेमारी. तुळजाभवानी मातेस ठाण्यातील एका भाविकाने तब्बल अर्धा किलो सोन्याचा मुकुट केला अर्पण. महाशिवरात्रीनिमित्त Maharashtra तील 12वे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी भाविकांची झाली मोठी गर्दी.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
नोकरीसाठी जमीन या गैरव्यवहार प्रकरणी लालू प्रसाद यादवांसह कुटुंबियांना 11 मार्च रोजी कोर्टात हजर राहण्याचे आदेश. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, ज्यांच्या मागे लोकांचा समूह आहे त्यांनाच यापुढे पदे मिळणार. मुद्रांक शुल्क तसेच जमीन, जागा, फ्लॅट यांच्या खरेदी विक्रीतून सोलापुरातून शासनाला मिळाला 413 कोटींचा महसूल. राज्यातील 17 लाख कर्मचाऱ्यांना आता 1 जुलै 2024 पासून वाढीव 3% डीए फेब्रुवारी महिन्याच्या पगारात दिला जाणार. सरकारी कर्मचाऱ्यांचा डीए पोहोचला 53%वर. गेल्या 46 दिवसात प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळाव्यात तब्बल 64 कोटी 33 लाख भाविकांनी केले स्नान.
Kia, movement that inspires.
समृद्धी महामार्गासाठी चुकीचे मूल्यांकन करून जमीन मालकांना जास्त पैसे दिल्याप्रकरणी परभणी जिल्ह्यातील 7 अधिकारी निलंबित. Maharashtra त नवीन 73 शाळा सुरू होणार, पण फक्त 8च Marathi शाळा, 65 इंग्रजी शाळांना मान्यता. संतोष देशमुख हत्या प्रकरण आता ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम लढणार, राज्य सरकारचा निर्णय. भ्रष्टाचार, खून, ईडी, सीबीआयचे आरोप असलेल्या अनेक जणांबरोबर देवेंद्रजी करताहेत काम, संजय राऊत यांचे वक्तव्य. कोल्हापूरचे पोलिसांचे पथक प्रशांत कोरडकरचा शोध घेण्यासाठी नागपूरच्या दिशेने रवाना, इंद्रजित सावंत यांचे धमकी प्रकरण.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.